आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी। जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही SBTVमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, एक वेगळीच बातमी आज आपल्यासमोर मांडत आहे की जिथं आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की महाबोधी विहार बुद्धगया मुक्त करण्यासाठी कित्येक दिवसापासून संघर्ष सुरू असतानाच आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जन्मस्थान महू मुक्त करण्यासाठी सुद्धा लढा उभारावा लागेल काय, असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. नुकताच ज्ञानज्योती भंतेजी यांनी एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, ज्यामध्ये त्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की महू इथे सुद्धा मनुवाद्यांनी आपला कब्जा सुरू केलेला आहे आणि तो सुद्धा मनुवाद्यांच्या ताब्यात जाण्याच्या तयारीत आहे. बघूया काय आहे वास्तविकता.
सर्व उपासक उपासिका, आजच्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या पर्वावर तुम्हाला अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देतो. जणू आपल्यासाठी आजचा उगवलेला दिवस सोन्याची पहाट आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा युगपुरुष जर जन्माला आला नसता तर आज मी भिक्षूसुद्धा झालो नसतो. हे ऋण या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. आणि म्हणून मित्र हो, माझ्या मागे जे बघत आहात हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जन्मभूमी आहे. या जन्मभूमीला आपला माथा टेकवण्यासाठी मी इथपर्यंत आलेलो आहे. परंतु या जन्मभूमीला आलो असताना काही गोष्टी मला आढळल्या, काही चुकीच्या भ्रामक कल्पना आम्हाला आढळल्या आणि या कल्पनेच्या अनुषंगाने त्याला कल्पना म्हणता येणार नाही, हे सत्यता आम्हाला दिसतं. आपण बघू शकता मित्र हो, आपण इकडे जाऊया. इकडे बघितल्यानंतर तुम्हाला काही मी तुम्हाला दाखवतो, जेणेकरून तुम्हाला या गोष्टी समजायला येईल. आपण चलतो आहे इथे स्टेजवर आणि स्टेजवर बघितल्यानंतर बाबासाहेबांचं हे आहे आणि आपण बघत आहात इथे 2014 पासून EVM सरकार EVM मध्ये घोटाळा करून हे भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी हे या भारताचे प्रधानमंत्री बनले. या भारताचा सर्वात फोकणारा आणि सर्वात घोटाळा प्रधानमंत्री जर कोण असेल तर माननीय नरेंद्र मोदी. ज्यावेळेस 14 एप्रिल 2014ला इथे आले होते तर सांगितलं होतं, अनेक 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 पद्धतीचे इथे वादे करून गेले, अनेक अनेक पद्धतीच्या गोष्टी करून गेल्या, पण ते काही शक्य झाले नाही. आपल्या बाजूला तुम्ही चित्र दाखवत आहे, हे मध्य प्रदेशाचे मुख्यमंत्री आहेत. मित्र हो, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मभूमीला या संघाचे लोक, या RSSचे लोक, आपल्या समाजामध्ये आंबेडकरी चळवळीमध्ये विद्वान लोक नाही. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेहमी क्रांती आणि प्रतिक्रांतीच्या संदर्भात बोलले, श्रमण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृतीच्या संदर्भात बाबासाहेबांनी नेहमी श्रमण संस्कृतीचा हात घेतला आणि ब्राह्मण संस्कृतीचा विरोध केला. आज हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल सोसायटी भीम जन्मभूमीची प्रबंधक कमिटी आज या RSSच्या या हाफचड्डीवाल्या लोकांना, या ब्राह्मणवादी लोकांना, या मनुवादी लोकांना इथे बोलवत आहे. सर्वात प्रथम या लोकांचा विरोध केला पाहिजे. आणि महत्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणेल की ही सुद्धा कमिटी आज RSSची दलाल होऊन बसलेली आहे. तुम्ही म्हणत असाल, तुम्हाला खोटं वाटत असेल, इथला जो सचिव आहे तो काही वेळा आधी म्हणत होता, इथे भिक्षूंचं काय काम, आम्ही कुठे भिक्षूंना बोलवलं आहे का? त्याला मी सांगू इच्छितो, त्याला जर मात चालला असेल तर आम्ही सांगू इच्छितो, ही काय भूमी तुझ्या काय बापाची नाही आहे, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकराची भूमी आहे आणि इथे आम्ही येऊ. तुम्ही सचिव झाले म्हणून तुम्ही काहीही बोलाल असं नाही. तुम्हाला या स्टेजवर भिक्षू लोकांना स्थान देण्याची जागा नाही, पण या RSSच्या या ब्राह्मणवादी या मनुवादी लोकांना जागा देण्याचं तुम्हाला इथे जागा आहे, पण भिक्षू लोकांना जागा देण्याचं तुम्हाला अजिबात भान नाही आहे आणि तुमच्याकडे जागा नाही आहे. आपण कुठे चाललो आहोत? या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा, या आपल्या समाजाला लागलेली हे कीड आहे आणि ह्या RSSचे लोक इथे सुद्धा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या याच्यात शिरकाव केलेला आहे. आणि ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल सोसायटी भीम जन्मभूमी ही सुद्धा त्याच पद्धतीने काम करत आहे मित्र हो, त्याच पद्धतीने त्यांच्या इशाऱ्यावरच काम करत आहे. या समितीचे चार गुट आहेत, मागे तर तलवारी निघाल्या. कशासाठी हे चाललं आहे? म्हणून जिथे जिथे RSSचे लोक, जिथे जिथे ब्राह्मणवादी लोक जिथे जिथे शिरतील तिथे तिथे कुटुंब संस्था आणि आपापसातले लोक हे तणावात येऊन तुटातूट होतील. म्हणून आपण सावध राहायला पाहिजे. म्हणून माझ्या संपूर्ण आंबेडकरी चळवळीच्या लोकांना विनंती आहे की आपण या महूच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल सोसायटी यांना जाब विचारला पाहिजे का तुम्ही RSSचे लोक, या ब्राह्मणवादी व्यवस्थेचे लोक तुम्ही का बोलवता, काय गरज आहे? आणि आपण याचा जाब विचारला पाहिजे. का थोड्याशा गोष्टीसाठी, गोडासाठी उष्ट तुम्ही चाटायला चालले? म्हणून खबरदारी घेतली पाहिजे मित्र हो. म्हणून या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मेमोरियल सोसायटीचा आणि इथला प्रबंधन कमिटीचा मी विरोध करतो, निषेध करतो. आणि उद्या जे हे मुख्यमंत्री येणार आहेत त्यासुद्धा मोदी सरकारचा मी विरोध करतो, निषेध करतो. हे हाफचड्डीवाले, हे ब्राह्मणवादी लोक या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अजिबात स्टेजवर नाही चढलेच नाही पाहिजे. आम्ही विरोध करणार आहोत याचा. आणि तरी सुद्धा आज हे जाणीवपूर्वक होत आहे मित्र हो. म्हणून ही भीम जन्मभूमी सुद्धा धोक्यात आहे. हेच लोक आहेत मनुवादी लोक, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा विरोध करणारे. आणि तुम्ही हे लोक, हे आपलेच लोक एवढी लाचारी पत्करली. या बाबासाहेबाच्या लेकरांनो, आता तरी जागा व्हा, अन्यथा पडती वाट सुधारणार नाही. आता तरी सावधान व्हा. म्हणून या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मेमोरियल सोसायटीला आम्ही ताकीद देतो, सूचित करतो की तुमचे जर असे नाटकं असतील तर येणाऱ्या काळात तुमच्या विरोधात आम्ही सुद्धा आंदोलन उभा करू. तुमच्या काय बापाची प्रॉपर्टी नाही की ते तुमच्या मताने चालेल. हे आमच्या बापाची प्रॉपर्टी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रत्येक लेकराची ही प्रॉपर्टी आहे. म्हणून आजच्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या पर्वावर मी सर्वांना शुभेच्छा देतो मित्र हो. परंतु या प्रतिक्रांतीवादी लोकांचा, या मनुवादी लोकांचा मी निषेधही करतो. या मोदी सरकारचा मी मुर्दाबाद म्हणून निषेध करतो. या मध्य प्रदेश सरकारचा मी मुर्दाबाद म्हणून निषेध करतो आणि या मेमोरियल सोसायटीचा मी निषेध करतो. म्हणून आपण सर्वांनी यांना जाब विचारला पाहिजे. आपण सर्व.